Hi everyone, welcome to back. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि सर्वप्रथम तर सर्वांना शुभ सकाळ, कारण आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि आम्ही निघालेलो आहेत बाहेर. आणि सर्वप्रथम ना जर तुम्ही नवीन असाल ना तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माझ्या चॅनलवरती लाईफस्टाईल, डेली व्लॉग्स माझे पाहायला भेटतील, लाईफस्टाईल असेल, वेगवेगळ्या रेसिपीज असतील किंवा मग अदर टिप्स वगैरे असतील ज्या की मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्याचं नोटिफिकेशन पण तुम्हाला मिळत जाईल. सो त्यासाठी नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनमध्ये जाऊन ऑल सबस्क्रिप्शन असं पण कराच. आणि त्यानंतर बघा सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आम्ही निघालेलो आहे त्र्यंबकेश्वरला. तसं तर तुम्हाला माहीत असेल की आम्ही त्र्यंबकेश्वरला जाण्याचा कसा प्लॅन ठरला. तर ॲक्च्युली आमची होती ॲनिव्हर्सरी आणि ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करण्यापेक्षा एखादं छान असं देवाचं दर्शन घेऊयात. सो त्यामुळेच आम्ही निघालेलो त्र्यंबकेश्वरला. आणि त्रिशाची एक सवय आहे की जेव्हा कधी आम्ही गाडीमध्ये बसतो ना तर त्या तिला लगेचच 5 मिनटामध्ये जे आहे तर ते भूक लागते. आणि पिल्लू बघा झोपलेला आहे क्यूटू, कारण सकाळी ना त्याला लवकर उठवलं, त्याला तयार केलं आणि त्याची झोप तर काही झालेलीच नव्हती, त्यामुळे तो पण गाडीमध्ये बसला की झोपतो. ॲक्च्युली ती त्याची सवयच आहे, गाडीमध्ये बसलो की आम्ही तो झोपतो. पण त्रिशाची सवय अशी आहे की गाडीमध्ये बसलं की तिला भूक लागते असो, त्यामुळे जे आहे ना तर सोबत टिफिन तर घ्यावंच लागतं कंपल्सरी. जरीही कुणाला घरचं काही खायचं नसेल तर मग तिच्यासाठी एक वेगळा टिफिन स्पेशली तिच्यासाठी तर घ्यावंच लागतं. कारण जनरली आमचं असं होतं की आपण बाहेर फिरायला जातो आहे ना तर मग बाहेरच खाऊयात, बाहेरच टाईम स्पेंड करूयात, घरचं घ्यायला नको, सगळं काही बाहेरच करूयात असं आमचं प्लॅनिंग असतं. पण त्रिशाचं असतं की मला बाहेरचं काहीच खायचं नाही आहे, मला बाहेरचं काहीच नको, तुम्ही माझ्यासाठी घरूनच घ्या असो. आणि त्यानंतर बाहेर निघाल्यानंतर आम्ही नाशिकला पोहोचलो आणि सागर स्वीट्स जे नाशिकमधलं खूप फेमस दुकान आहे जिथे भरपूर सारे स्वीट्स आयटम्स भेटतात, नमकीन्स भेटतात, तिथे गेलो आणि आम्हाला थोडीशी मिठाई वगैरे घ्यायची होती आणि सोबतच थोडेसे स्नॅक्स पण घ्यायचे होते. आधी ते घेतले. तसं तर नाशिकवरून त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी इथनं अर्धा तासावरच होतो आणि संगमनेर ते नाशिक 1 तास, 1 तासाच्या नंतर आम्ही इथे आलो आणि इथनं भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घेतल्या. भरपूर साऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा खूपच साऱ्या घेतल्या होत्या गोष्टी आम्ही खाण्यासाठी. आणि असं झालं होतं की काय काय घेऊ आणि काय काय नाही, कारण एवढे छान छान आयटम्स तिथे बनवलेले होते आणि दिसायला तर एवढे सुंदर होते की सगळंच घ्यावं असं वाटत होतं. पण लिमिटेड गोष्टी घ्यायच्या होत्या, कारण सगळं घेऊन जाणारही नव्हतं, कारण आमचा नाश्ता पण झालेला होता. सो त्यामुळे थोड्याफार गोष्टी घेतल्या, ज्या तिथे जे फेमस आयटम्स आहेत तेवढेच घेतले. सगळं आमचं घेऊन तर झालेलं होतं आणि पप्पा इकडे बिल सेक्शनमध्ये होते आणि मी त्रिशाला शोधत होते. ॲक्च्युली दुकान तसं मोठंच होतं, मला वाटलं त्रिशा इकडे तिकडे कुठे लपलेली असेल, त्यामुळे मी तिला शोधत पप्पांकडे आले बिल सेक्शनमध्ये, तर तिथेही नव्हती आणि ती होती ॲक्च्युली शॉपच्या बाहेर. तिच्या पप्पांसोबत तिचं काय गॉसिप चालू होतं I don't know, but त्यानंतर मला समजलं की तिचं चालू होतं की डॅडी मला चॉकलेट्स घ्यायचे आहे आणि ती चॉकलेट्सला त्यांचा नकार होता की नाही घ्यायचं, पण त्यांनी तिला कसं मनवलं मला माहिती नाही, कारण ती चॉकलेटसाठी चॉकलेट वेडी आहे ती, म्हणजे तिला नाही म्हणणं म्हणजे खूप कठीण आहे. ती एवढ्या लवकर एक्सेप्ट करणारच नाही की मला हे नको आहे असं. पण तिच्या पप्पांनी तिला मनवलं आणि मग मी तर हॅप्पी होणारच ऑफकोर्स. चॉकलेट तर नकोच आहे, कारण खूप जास्त चॉकलेट्स ती खाते. आणि तिथे ना एवढ्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आम्ही घेतल्या आणि एवढं खाल्ल्यानंतर ना जेवण आम्हाला नको नकोसंच झालेलं होतं, कारण नाश्ता तर आमचा झाला होता, पण ते एवढे छान गोष्टी होत्या की त्या पाहून खाऊशा चाटत होत्या. आणि विश्वास नाही बसणार की अर्ध्या तासाच्यात आम्ही सगळं काही संपवलं होतं. त्र्यंबकेश्वरमध्ये आम्ही जेव्हा पोहोचलो ना तेव्हा सगळे टिफिन्स म्हणजे ज्या बॅग्स, कॅरी बॅग्स होत्या त्या सगळ्या रिकाम्या होत्या, काहीच राहिलं नव्हतं. भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्या होत्या, ढेपले पण घेतले होते तिथे, मेथीचे ढेपले होते आणि खूप टेस्टी होती प्रत्येक गोष्ट तिथे, खूप टेस्टी भेटते. जर कधी तुम्ही नाशिकला गेले तर सागर स्वीट जे आहे तिथे एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला पण खूप आवडेल. खूप सुंदर सुंदर अशा गोष्टी आणि टेस्टेड, एकही गोष्ट अशी तिथे नसणार की तुम्हाला आवडली नाही किंवा तुम्हाला आवडणार नाही. असो, आता इथून पुढची जी जर्नी आहे तर आम्ही निघालो आणि नाशिकच्या बाहेर निघालं की त्र्यंबकेश्वरपर्यंत जे आहे तर असं एवढं सुंदर वातावरण असतं पावसाळ्यामध्ये. आणि जवळजवळ त्र्यंबकेश्वरच्या जवळ आल्यानंतर आधी लागतं स्वामी समर्थांचं मंदिर लागतं, जे मेन केंद्र आहे महाराष्ट्रातलं ते. आम्हाला तिथेही दर्शन घ्यायचं होतं, पण आधी आम्ही दर्शन घेतलं त्र्यंबकेश्वरमध्ये. आणि निसर्ग तुम्ही पहा, खूपच सुंदर निसर्ग आहे. इथून पुढचा जो निसर्ग आहे ना तर तुम्ही तो एकदा पाहाच, खूप आवडेल तुम्हाला. त्र्यंबकेश्वरला ना पावसाळ्यात जाण्याची मजाच काहीतरी वेगळी आहे, कारण जे मंदिर आहे ना तर त्याच्या चारी साईडला डोंगर आहे आणि मधी देवाचं मंदिर आहे, तर खूप छान निसर्गरम्य असं वातावरण तिथे असतं. आणि पावसाळ्यात तर काही वेगळंच असतं, सगळीकडून धबधबे पाहायला मिळतात आणि मध्ये असतं देवाचं मंदिर, छान असं दर्शन होतं. आणि इथे पहा त्रिशा जी आहे तर ती झोपली होती, म्हणजे गाडीमध्ये बसलं की तिला तिच्या डॅडींच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपायला खूप आवडतं आणि पुढे बसायला तर तसा आमचा नकारच असतो तिला, पण कधी कधी चिडचिड करून ती फायनली बसतेच तिथे. आणि त्र्यंबकेश्वरच्या जवळजवळ आल्यानंतर तिला झोप लागलेली आणि मग ती पप्पांच्या डोक्यावर छान अशी खांद्यावर डोकं ठेवून झोपली. फायनली त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो आणि तिथे एक छोटासा खड्डा आलेला आणि थोडासा धक्का लागला आणि लगेचच तिला जाग आली आणि ती झोपेतून उठली आणि लगेच बोलते की मम्मा आपल्याला आता उतरायचं आहे का? म्हणलं हा बाई उतरायचं आहे, कारण तिला बाहेरगावी जाण्यासाठी ना जावंसं तर वाटतं, पण तिला प्रवास जास्त मोठा नको आहे. गाडीमध्ये बसले की 10 मिनटामध्ये उतरायचं की ठीक आहे झालं एवढंच. आणि आम्ही जेव्हा गाडी पार्क केली तेव्हा गाडीतून जेव्हा उतरले तेव्हा मीच निसर्ग जेव्हा पाहिला ना तर तेव्हा खरंच मला खूप छान वाटलं, कारण मी पण फर्स्ट टाईमच त्र्यंबकेश्वरला पावसाळ्यामध्ये आले होते आणि तिथे कंटिन्यू पाऊस असतो, 5-5 मिनटाला पाऊस येतो, लगेचच जातो, लगेचच 5 मिनटात पाऊस येतो, असं वातावरण तिथे असतो. आणि जास्त जोरात तर पाऊस नव्हता आम्ही गेलो तेव्हा, थोडाफारच होता. गाडी पार्क केली आणि जेव्हा आम्हाला एंट्री करायची होती तेव्हा गेटच्या बाहेरच गंध लावणारा होता. आधी गंध लावून घेतला, कारण जेव्हा कधी आम्ही कोणत्याही दर्शनाला जाऊ तर तिथे जे गंधवाले असतात त्यांच्याकडून गंध लावतोच टीका देवाचा. म्हणजे मला तरी आवडतं की त्या देवाकडे गेलो तर मग छान असं लावून मगच दर्शन घ्यावं. मन पण प्रसन्न वाटतं आणि वाटतं की आपण आलेलो आहोत देवाला. तर बघा, खूप सुंदर सुंदर अशी फुले पण तिथं होती आणि वातावरण तर खरंच कायच सांगू की मी त्या निसर्गाच्या प्रेमातच पडले होते, जणू असंच झालं होतं. आणि पाऊस तर सारखा येत होता जात होता, 2-2 मिनटाला म्हणजे पाऊस येणं आणि पाऊस जाणं तिथे त्या लोकांसाठी तरी नॉर्मल होतं. पण पाऊस जो आहे तर तो एका दिशेने येत होता आणि जसं वाऱ्याची झुळूक असते एका दिशेने येते आणि एका दिशेने जाते तसंच होत होतं. आणि आमचं दर्शन जे आहे ना तर ते 5च मिनटात झालं, कारण मिस्टरांचे तेवढं क्रेडिट तिथे होतं. म्हणजे त्यांच्या ओळखीने आम्हाला डायरेक्ट सोडलं, डायरेक्ट आम्ही दर्शन घेतलं. आणि जर लाईनमध्ये लागलो असतो ना तर खरंच आम्हाला 5 ते 6 तास इझी लागले असते. पण असो, आपल्यावर देवाची कृपा, 10 मिनटात जे आहे तर आमचं दर्शन झालं आणि देवाच्या गाभाऱ्यामध्येच आम्ही जरा वेळ बसलो, खेळत बसलो, कारण हे या दोघांना पाणी खेळायला फार आवडतं आणि तिथे पाणीच पाणी होतं. तर हे दोघं खेळत होते आणि आम्ही पण छान असं निसर्गाचा आनंद घेतला. एक साईडला बसलो आणि निसर्ग पहा खरंच खूप सुंदर आहे. मंदिर आणि मंदिरच्या बॅक साईडला सर्व डोंगर, तिथे मोठमोठी धबधबे पण पाहायला मिळतात. आणि हे आहे बकुळीचं झाड, जे की मी माझ्या लहानपणी पाहिलं होतं. त्याची फुलं तर खूपच सुंदर असतात आणि हे प्लांट जे आहे ना तर ते खरंच खूप रेअर आहे आणि मला ते पहिल्यांदा त्र्यंबकेश्वरमध्ये पाहायला भेटलं. लहानपणी पाहिलं होतं, त्यानंतर डायरेक्टली मला त्र्यंबकेश्वरमध्ये ते पाहायला भेटलं. आणि एवढा पाऊस आलेला, आमचे रेनकोट्स जे आहेत तर ते गाडीमध्येच आम्ही ठेवले होते, मंदिरकडे काऊन घेऊन गेलेलोच नव्हतो. तर इन्स्टंटली असं तिथे लगेचच्या लगेच एक रेनकोट घेतलेला आणि तो आईच्या हाताने लगेचच फाटला. पण पिल्लूला पाऊस लागायला नको त्यामुळे तो रेनकोट कसा तरी गुंडाळून घेतला आणि ते दोघं रेनकोटमध्ये आणि आम्ही मस्त पाण्यामध्ये पावसामध्ये भिजत भिजत चाललेलो. म्हणजे मला तरी आनंद वाटत होता भिजण्यासाठी. तसं तर घरी म्हटलं कोणी पावसात तर भिजतं नाही भिजू शकणार, पण तिथे एवढं सुंदर वातावरण होतं की कायच सांगू तुम्हाला, जेवढं सांगू तेवढंच कमी आहे. बघा किती वॉटरफॉल्स तिथे दिसत आहे, खूप सारे वॉटरफॉल्स आणि मध्ये मंदिर आणि ते वातावरण, वाव, खूप सुंदर आहे. कधीतरी ना पावसाळ्यामध्ये एकदा त्र्यंबकेश्वरला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला पण खूपच आवडेल. आणि आता त्र्यंबकेश्वरचं आमचं दर्शन जे आहे तर ते इथे झालेलं आणि आता आम्हाला जायचं होतं स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. आणि इथे सुद्धा स्वामी समर्थाच्या मंदिरात जाण्यासाठी आधी पार्किंगला गाडी पार्क करायची आणि तिथनं चालत जायचं होतं जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर. पण मिस्टरांचं क्रेडिट, त्यामुळे पण आमची गाडी जी आहे तर ती डायरेक्ट मंदिराच्या गाभाऱ्यात गेली, गेटपर्यंत गेली आणि तिथे पण आमचं दर्शन जे आहे तर ते 10 मिनिटांमध्ये झालं. आणि जे चालायचं होतं 2 ते 2.5 किलोमीटर ते पण राहून गेलं. असो, आजचा दिवस खूप छान होता, मेमोरेबल होता. केक कट करण्यापेक्षा छान असं आमचं एका देवाचं दर्शन झालं आणि स्पेशली त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालं आणि माझे पशुपतीचे व्रत पण होते ते पण कंप्लीट झालेलेच होते आणि दिवस खूप छान असा भारी गेला होता. चला, मी आता व्हिडिओ इथे एंड करणार आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.